नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते Stitch_with_me या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण वेल्वेटच्या कापडापासून पाच वर्षाच्या मुलीसाठी नऊवार साडी शिवणार आहोत. त्यासाठी इथे मी पाच मीटर वेल्वेटचं कापड घेतलेलं आहे, तर दीड मीटर अस्तर घेतलं आहे. प्रमाणे साडीला लावण्यासाठी ही लेससुद्धा घेतलेली आहे. आज मी पाच वर्षाच्या मुलीसाठी जरी साडी शिवत असले तरीसुद्धा तुमची जी साईज आहे किंवा तुमच्या साडीची जी उंची आहे त्याचं कटिंग कसं करायचं ते सुद्धा सांगणार आहे. आपल्या साडीची जर उंची जास्त असेल तर अस्तरची जी घडी आहे ती आपण अशा पद्धतीने जरी केली तरीसुद्धा चालेल, पण लहान मुलींच्या साडीची उंची ही कमी असते म्हणून कमीत कमी कापड लागावं त्यासाठी अस्तरची जी घडी आहे ती मी पहिले पूर्ण ओपन करून घेतली आणि त्यानंतर हे जे डबल कापड आहे ते अशा पद्धतीने पुन्हा फोल्ड करून घेते. म्हणजे आता घडी केल्यानंतर हे जे कापड आहे हे चार पदरी होईल. कापडाची जी बंद बाजू आहे ती माझ्याकडच्या बाजूने आहे. कमरेपासून पायापर्यंत साडीची जी उंची आहे ती आहे अठ्ठावीस इंच. आपल्या साडीचा जो वरचा भाग आहे त्याला आपण दोन इंचाची पट्टी ठेवणार आहोत, म्हणून कटिंग करत असताना आपल्या साडीची जी पूर्ण उंची आहे त्यामधून दोन इंच आपल्याला वजा करायचा आहे. म्हणजे तुमच्या साडीची उंची जर तीस इंच असेल, चाळीस इंच असेल तर त्याच्यामधून तुम्ही दोन इंच कमी करायचं आहे. अठ्ठावीसमधून दोन गेले म्हणजे सव्वीस इंच. आता त्यामध्ये आपल्याला वरच्या बाजूने अर्धा इंच आणि खालच्या बाजूने अर्धा इंच असं शिलाई मार्जिन लागणार आहे. सव्वीस इंचामध्ये मी एक इंच प्लस केले आणि सत्तावीस इंचावर या ठिकाणी मार्किंग करून घेते. आपल्या साडीची जी उंची आहे त्याचं माप या ठिकाणी आता मी टाकलेलं आहे. माझ्या साडीचा जो कंबरघेर आहे तो आहे सत्तावीस इंच. या कंबरघेराचा आपल्याला तिसरा भाग काढायचा आहे, म्हणजेच सत्तावीस भागीला तीन या ठिकाणी मला करायचं आहे आणि याचं उत्तर आहे नऊ इंच. तुमचा जो कंबरघेर आहे त्याला तीनने भागायचा आहे म्हणजे आपल्याला कंबरघेर मिळेल. आता या ठिकाणी मी आडवा टेप ठेवलेला आहे आणि जो कंबरघेराचा तिसरा भाग आहे म्हणजे नऊ इंच या ठिकाणी मार्किंग केलं. या ठिकाणी मी रेष ओढून घेते एक. कंबरघेराचं माप मोजत असताना टेप थोडासा सैलच ठेवायचा आहे. कंबरघेराचा तिसरा भाग मी काढला आणि आडवा टेप ठेवून या ठिकाणी माप टाकलं. तर तेच माप या ठिकाणी उभा टेप ठेवून सुद्धा आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे. दोन्ही वेळा मी नऊ इंचावर या ठिकाणी मार्क केलेला आहे. नऊ इंचाचं हे जे मार्किंग आहे या ठिकाणी आपल्याला पुन्हा असा आडवा टेप ठेवायचा आहे आणि दोन इंचावर मार्क करायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने थोडासा असा गोलाकार द्यायचा आहे. आता खालच्या बाजूला आपल्याला बॉटमचं माप टाकायचं आहे. लहान मुलींसाठी या ठिकाणी पाच ते सहा इंच, मोठ्या मापाच्या साडीसाठी या ठिकाणी सात ते आठ इंचापर्यंत मार्क करायचं आहे. हे जे दोन्ही पॉईंट आहेत ते आपल्याला तिरकस रेष ओढून जोडून घ्यायचे आहेत.
अस्तरचं कटिंग करत असताना आपल्याला फक्त साडीची उंची आणि कंबर घेर एवढीच मापं लागत असतात. साडीची उंची मोजण्यासाठी टेपचं जे टोक आहे ते मी कमरेजवळ टेकवलं आणि त्यानंतर टेप सरळ ठेवून अगदी जमिनीला टेकवला, म्हणजेच कमरेपासून पायापर्यंत साडीची उंची मोजली. कंबरघेर मोजण्यासाठी आपला जो हिपचा भाग आहे त्या ठिकाणी टेप गोलाकार फिरवून घ्यायचा आहे. थोडासा सैलच ठेवून कंबरघेराचं माप मोजायचं असतं. अस्तरचं कटिंग केल्यानंतर हे दोन पार्ट आपल्याला मिळालेले आहेत. माझी जी उजवी बाजू आहे त्या ठिकाणी राईट आणि डाव्या बाजूला लेफ्ट असं मी लिहून घेतलंय. आता हे जे कापड आहे ते या ठिकाणी मी घेते. आपण पहिले याचा पदर जो आहे तो कट करून घेणार आहोत. माझ्या हाताची जी डावी बाजू आहे त्या ठिकाणी आपला पदर असणार आहे. आपल्या साडीची जी उंची आहे त्याच्या दुप्पट अधिक पंधरा इंच आपल्याला घ्यायचा आहे. साडीची उंची आहे अठ्ठावीस इंच, असं अठ्ठावीस प्लस अठ्ठावीस असं दोनदा मी घेतलं आहे आणि त्यानंतर आपल्याला आता पुन्हा पंधरा इंच मोजायचं आहे. तुमच्या साडीची उंची कितीही असली तरी ती उंची दोनदा मोजायची, त्यामध्ये पंधरा इंच प्लस करायचे. या ठिकाणी हा भाग मी कट करून घेतलेला आहे. आता आपल्या साडीची जी पूर्ण उंची आहे ती आहे अठ्ठावीस इंच, म्हणून या कापडाची पहिले मी घडी करून घेते आणि आपल्या साडीची जी उंची आहे त्या उंचीप्रमाणे हे कट करून घेते. पदर कट करत असताना तुम्ही तुमच्या साडीची जी उंची आहे ती उंची या ठिकाणी टाकून वरचा जो शिल्लक राहिलेला भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. साडीची उंची आहे अठ्ठावीस इंच, म्हणून अठ्ठावीस इंचावर या ठिकाणी मी मार्क करून घेते. एक दोन ठिकाणी मार्क करून घेते आणि त्यानंतर या ठिकाणी सरळ रेष ओढून हे मी कट करते. साडीसाठी पदर कट करत असताना आपल्याला उंचीच्या दुप्पट पदर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला पंधरा इंच प्लस करायचे आहेत. आता आपल्या साडीची जी उंची आहे त्याच उंचीचा आपण पदरसुद्धा करून घेतला आहे. आता माझ्या डाव्या हाताकडचा हा जो भाग आहे या ठिकाणी आपल्याला वरच्या बाजूने पंधरा इंच असं मार्क करायचं आहे आणि या मार्किंगपासून कापडाचा जो खालचा कॉर्नर आहे त्या ठिकाणापर्यंत तिरकस असा टेप ठेवायचा आहे. या रेषेवरती कटिंग करायचं आहे. अशा पद्धतीने तिरकस कटिंग केल्यानंतर पदराचं जे कटिंग आहे ते आपलं झालेलं आहे. हा कटिंग केलेला जो पदर आहे त्याची व्यवस्थित मी घडी करून घेते आणि एका साईडला हा ठेवून देते. उंची कट करत असताना खालच्या बाजूला हा कापड शिल्लक राहिलेला होता. कापडावरती आपण साडीचा जो मागचा काष्टा असतो त्याचं कटिंग करून घेऊया. तर जे आपण कट केलेलं होतं ते मी अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. फोल्ड केलेली साईड जी आहे ती माझ्या साईडने आहे. खालच्या बाजूने आपल्याला या ठिकाणी चार इंचावर मार्किंग करायचं आहे. त्याचा जो हा भाग आहे या ठिकाणी आपल्याला थोडासा असा गोलाकार आकार द्यायचा आहे.
साडीचा मागच्या भागाचा काष्टा तयार करण्यासाठी ज्या पद्धतीने मी अस्तर ठेवलेलं आहे त्याच पद्धतीने ते ठेवायचं आहे. एका साईडने अशा पद्धतीने ते कटिंग करून घ्यायचं आहे. आता आपलं काष्ट्याचं कटिंगसुद्धा या ठिकाणी झालेलं आहे, ते सुद्धा मी साईडला ठेवून घेते. पदर कट करून राहिलेला जो भाग आहे तो आता या ठिकाणी मी घेतलेला आहे कापडाचा, तो उलट ठेवला आणि आपण अस्तरचं जे कटिंग केलेलं होतं ते अशा पद्धतीने दोन्ही एकमेकांशेजारी असे ठेवून घेतले. उजव्या हाताला उजवा भाग ठेवलाय तर डाव्या हाताला डावा भाग ठेवलाय. या ठिकाणी आपल्याला कापडाला प्लेट तयार करायच्या आहे, म्हणून अशा पद्धतीने मी इथे खडूने मार्किंग करून घेते. पहिले पायाचा जो खालचा भाग आहे तो आपण अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत. आपण पहिले एक साईड तयार करूया आणि त्यानंतर मग दुसरी साईड तयार करूया. पायाकडच्या बाजूने खाली मी पहिले पिना लावून ते पॅक करून घेतलंय. हे मार्किंग केलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला प्लेट तयार करायच्या आहेत अशा पद्धतीने. ज्या ठिकाणी मार्किंग केलेलं होतं प्लेटचं त्या ठिकाणावरती ह्या प्लेट तयार होतील या पद्धतीने अंदाजे तयार करायच्या आहेत. दोन किंवा तीन प्लेट आपल्याला या ठिकाणी करायच्या आहेत. कापडाची जी उंची आहे ती जास्त असल्यामुळे या ठिकाणी तीन प्लेटसुद्धा आरामात झालेल्या आहेत. प्लेट तयार करून घेतल्यानंतर आपल्याला सर्व बाजूंनी याला पिना लावून घ्यायच्या आहेत. ज्या ठिकाणी आपण प्लेट तयार केलेल्या आहेत त्या ठिकाणी प्रत्येक प्लेटला मी दोन्ही बाजूने पिनांनी पॅक करून घेते. प्रमाणे त्याचा जो सेंटर आहे त्या ठिकाणी सुद्धा तिन्ही प्लेटला इथे मी पिना लावून घेते. म्हणजे ज्या वेळेला आपण सर्व बाजूंनी यावर शिलाई मारू त्यावेळेला हे जे कापड आहे ते इकडे तिकडे सरकणार नाही. याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूचा सुद्धा पाय तयार करायचा आहे. यावर शिलाई मारत असताना आपल्याला व्यवस्थित कम्फर्टेबल असावं यासाठी इथे मी हे कट करून घेतलं. त्यानंतर दुसरा जो पाय आहे तो सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने इथे ठेवायचा आहे. या पायाच्या ज्या प्लेट आहेत त्या विरुद्ध दिशेने आहे. ठिकाणी अस्तरवर आपण मार्किंग केलेलं आहे त्याच ठिकाणी अंदाजे येतील अशा पद्धतीने इथे सुद्धा मी प्लेट तयार करून घेते. पहिल्या पायावर मी तीन प्लेट तयार केल्या होत्या म्हणून या ठिकाणी सुद्धा मी तीन प्लेट तयार केल्या आहेत. कापड असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि आधी आपण जसं सर्व बाजूंनी टाचण्यांनी ते पॅक करून घेतलं होतं त्याच पद्धतीने सर्व बाजूला मी याला सुद्धा टाचण्या लावून घेते. याला टाचण्या लावून झाल्यानंतर आपण हे जे दोन्ही भाग तयार केलेले आहेत त्यावर एक जाड शिलाई मारून घ्यायची आहे. याला सर्व बाजूने शिलाई मारून झाल्यानंतर साईडला जो शिल्लक राहिलेला कापड आहे तो सुद्धा कट करून घ्यायचा आहे. शिलाई मारण्याच्या अगोदर किंवा साईडचं कापड कट करण्याच्या अगोदर ठिकाणी एक गोष्ट तुम्हाला मी दाखवते. जे पाय आहेत हे तयार झाल्यानंतर ह्या ज्या प्लेट इथे तुम्हाला दिसतायत प्लेटची जी बाजू आहे ती अशी वरच्या बाजूने आली पाहिजे.
पहिले कन्फर्म करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच मग त्यावर शिलाई मारायची आहे आणि साईडचं कापड कट करायचं आहे. आता हे जे दोन्ही पाय आहेत ते आपले तयार झालेले आहेत. तयार झालेले दोन्ही पाय ठेवत असताना कमरेकडच्या बाजूने ज्या प्लेट येत आहेत ही आहे आपली मागची बाजू. ज्या बाजूने पायाच्या खालच्या बाजूने प्लेट दिसत आहेत ती आहे पुढची बाजू. आता हे सुद्धा मी साईडला ठेवून घेते. आता उरलेलं हे जे कापड आहे त्याचा आपण पुढच्या भागामध्ये कोचा तयार करणार आहोत. साडीचा जो कोचा आहे त्याच्यासाठी आपल्याला साडीची जी उंची आहे त्याच्या तीनपट कापड लागत असतं. मुलीसाठी दुप्पट कापड जरी असलं तरीसुद्धा चालून जातं. आपल्याला जर मोठ्या मापाची साडी शिवायची असेल तर आपल्या साडीची जी उंची आहे त्याच्या तीनपट कापडच आपण कोच्यासाठी घ्यायचं आहे. माझ्या साडीची जी पूर्ण उंची आहे ते माप मी इथे टाकून घेतलं आणि कट करून घेते. लहान मुलींसाठी पाच मीटर कापडसुद्धा व्यवस्थित पुरतं. साडीची जी उंची आहे ती जर तीस ते पस्तीसपर्यंत असेल तर सहा ते सात मीटर कापड लागतं. साडीची उंची पस्तीसपेक्षा जास्त चाळीस बेचाळीसपर्यंत असेल तर मात्र नऊ ते दहा मीटर कापड लागतं. त्याचा हा जो खालचा भाग आहे या ठिकाणी आपल्याला त्याला लेस लावायची आहे. याचा हा जो वरचा भाग आहे या ठिकाणी आपण अशा पद्धतीने मिऱ्या तयार करणार आहोत. लहान मुलींच्या साडीला थोड्याशा कमी जरी मिऱ्या पडल्या तरीसुद्धा काहीच हरकत नाहीये. तिच्या तीन पट कापड हे आहे आणि त्याच्या अशा पद्धतीने आपल्याला मिऱ्या करायच्या आहेत. आता आपण लेस कशी लावायची ते पाहूया. साडीला ज्या ज्या ठिकाणी आपल्याला लेस लावायची आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीने कापड उलट करायचं आणि या उलट केलेल्या कापडावरती अशा पद्धतीने मी लेस ठेवून यावर शिलाई मारून घेते. लेस लावण्यासाठी या ठिकाणी साडीचा पदर मी घेतलेला आहे. साडीच्या पदराला लेस लावायची आहे. त्याचप्रमाणे साडीचा मागचा जो काष्टा आहे त्याला लेस लावायची आहे आणि पुढचा जो कोचा आहे त्याला सुद्धा खालच्या बाजूने लेस लावायची आहे. पदराला लेस लावत असताना त्याला कॉर्नर सुद्धा येत असतात. या ठिकाणी सुद्धा मी लेस कशा पद्धतीने लावणार आहे ते व्यवस्थित बघायचं आहे. आता हा जो साडीचा कॉर्नर आहे या ठिकाणी आपण अशा पद्धतीने थोडंसं गोलाकार पद्धतीने ही लेस अशी फिरवून घ्यायची आहे. लेस फिरवत असताना मशीनचं जे फूट आहे ती मी थोडंसं उचलून घेतलं आणि ही जी लेस आहे ती कॉर्नरवरती थोडंसं गोलाकार पद्धतीने ठेवली आणि मग त्यावर शिलाई मारली. या ठिकाणी सुद्धा आता कॉर्नर आलेला आहे आणि अशा पद्धतीने ही जी लेस आहे ती अशी मी फिरवते. आपल्या साडीचे जे बाकीचे भाग आहेत त्यांना जी लेस लावायची आहे ती अगदी सरळ लावायची आपल्याला. फक्त पदराला लेस लावत असताना मात्र आपल्याला ती अशी फिरवावी लागते, म्हणून मी हे तुम्हाला व्यवस्थित सर्व दाखवलंय. उलट बाजूने सर्व लेस लावून झाल्यानंतर आता ही जी लेस आहे ती आपल्याला अशा पद्धतीने सुलट भागावर उलटवून घ्यायची आहे आणि संपूर्ण लेसवर पुन्हा एकदा शिलाई मारायची आहे. अशा पद्धतीने लेस लावल्यामुळे कापडाची जी कॉर्नरची बाजू होती ती सुद्धा व्यवस्थित अशी फोल्ड सुद्धा झाली आहे आणि आपली लेस सुद्धा लावल्या गेली आहे.
हा जो कॉर्नर आहे पदराचा त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने ही लेस अशी मॅनेज करून घ्यायची आहे. मग त्यावर शिलाई मारायची आहे. आपल्याला जेव्हा कोणत्याही चौकोनी किंवा आयत कापडावरती लेस लावायची असते तेव्हा सुद्धा आपण अशा पद्धतीने ही लेस लावू शकतो. कापडाचं कॉर्नरचं जे कापड आहे ते जर थोडंसं बाहेर आलेलं असेल तर ते सुद्धा आपण शिलाई मारण्याच्या अगोदर आतमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ही शिलाई मारायची आहे. साडीच्या इतर भागांना सुद्धा याच पद्धतीने आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पदराला तिन्ही बाजूने लेस लावलेली आहे. साडीचा जो मागचा काष्टा आहे त्याला असं एका बाजूने लेस लावलेली आहे आणि साडीचा जो कोचा आहे त्याला सुद्धा खालच्या असं एका बाजूने मी लेस लावलेली आहे. आता साडीचा जो पदर आहे तो इथे मी पुन्हा घेतला आहे. माझ्या उजव्या हाताकडचा जो भाग आहे त्या ठिकाणी असं कापडाला तिरकस भाग आहे. पदराचा हा जो तिरकस भाग आहे याला आपण वरच्या बाजूने थोडंसं एक ते दीड इंच अंतर सोडायचं आहे. अशा पद्धतीने प्लेटचं वरच्या दिशेने तोंड येईल या पद्धतीने अशा थोड्या थोड्या अशा प्लेट तयार करून घ्यायच्या आहेत. एक एक प्लेट तयार करून या ठिकाणी मी याला टाचणी लावून घेते. खालच्या बाजूचं जे टोक आहे या पदराचं त्या टोकापासून अंदाजे सात आठ इंच अंतरापर्यंत ह्या प्लेट आपल्याला तयार करायच्या आहेत आणि या ठिकाणी आता एक शिलाई मारून घ्यायची आहे. साडीचा जो कोचा आहे त्याचा हा भाग मी घेतलेला आहे. या ठिकाणी एका मिरीचं जे अंतर आहे ते सोडून द्यायचं आणि त्यानंतर पुढचा जो भाग आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीने मिऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. मिऱ्या तयार करून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक वरच्या बाजूने कच्ची शिलाई सुद्धा मारून घ्यायची आहे. तात्पुरतं या ठिकाणी मी एक टाचणी लावून घेते आणि त्यानंतर मग इथे शिलाई सुद्धा मारून घेणार आहे. असा आपला साडीचा कोचा तयार झालेला आहे, पदर सुद्धा तयार झालेला आहे. त्याच्या ज्या आपण प्लेट तयार केल्या होत्या त्याला सुद्धा मी शिलाई मारून घेतली आहे. साडीच्या मागच्या भागाचा जो काष्टा आहे तो सुद्धा आपला असा तयार आहे. त्यानंतर दोन्ही साईडचे जे पाय आहेत ते सुद्धा आपले अशा पद्धतीने तयार झालेले आहेत. साडीच्या दोन्ही बाजू अशा पद्धतीने मी ठेवून घेतलेल्या आहेत. कमरेकडच्या बाजूने मिऱ्या येतील तो जो भाग आहे तो आपला मागचा भाग आहे. या भागावरती आता या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने पदर लावायचा आहे. दुसरा जो भाग आहे तो तात्पुरता साईडला ठेवून घेते. आता हा जो पाय आहे तो मी ओपन करून घेतला आणि हा जो पदर आहे तो आता आपल्याला वरच्या बाजूने अंदाजे एक इंच अंतर सोडायचं. हा जो पदर आहे तो आपल्याला अशा पद्धतीने आता याला जोडून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने एक इंच अंतर सोडून हा जो पदर आहे तो मी जोडायला सुरुवात करणार आहे. आपल्या पायाच्या गुडघा येईल तिथपर्यंत हा पदर पाहिजे. गुडघ्यापेक्षा सुद्धा जास्त जर खाली जाणार असेल तर खालच्या बाजूला अजून आपण एखादी प्लेट या ठिकाणी तयार करून घेऊ शकतो. तर हा जो पदर मी आता ठेवलेला आहे यावर सुद्धा एक शिलाई आपल्याला मारायची आहे. त्यानंतर साडीचा जो मागचा काष्टा आहे तो मी अशा पद्धतीने इथे ठेवला.
याची जी वरची बाजू आहे त्या ठिकाणापासून आपल्याला इथे टाचण्या लावायला सुरुवात करायची आहे. पण पहिले कच्च्या पद्धतीने इथे हा काष्टा तयार करून घेऊ आणि त्यानंतर मग याच्यावर शिलाई मारणार आहोत. सीट घेराचा जो आकार आहे तिथपर्यंत मी या टाचण्या लावून घेतल्या आहेत. आता काष्ट्याचा खालचा भाग आपल्याला तयार करायचा आहे. याच्या खालच्या बाजूला ही जी लेस आपण लावलेली आहे तो भाग आता आपल्याला उचलायचा आहे. पायाचा हा जो खालचा भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने लेस येईल या पद्धतीने हे असं ठेवायचं आहे. या साईडला आपण पिना लावायला सुरुवात करायची आहे. शिल्लक राहिलेलं हे जे मधलं कापड आहे या ठिकाणी आता आपल्याला अशा पद्धतीने वरच्या बाजूने तोंड येईल अशा प्लेट तयार करून घ्यायच्या आहेत. प्लेट तयार केल्यानंतर या ठिकाणी मी एक एक टाचणी याला लावून घेते. पूर्ण काष्टाला आपण टाचण्या लावून पहिले तयार करून घेऊया आणि त्यानंतर टाचण्या लावून फायनल झाल्यानंतर मगच त्याच्यावर शिलाई मारूया. पण असं खाली बसूनच निम्मं काम जर तयार करून घेतलं तर साडी शिवत असताना आपला गोंधळ उडत नाही. तर आता या काष्ट्यावर सुद्धा मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता हा जो तयार केलेला दुसरा पाय आहे तो आपल्याला यावरती असा उलट ठेवायचा आहे आणि या दोन्ही पायाचा वरचा जो सीट घेराचा आकार आहे या ठिकाणी आपल्याला शिलाई मारून जोडायचा आहे. फक्त सीट घेरामध्येच या ठिकाणी मी जोडून घेतलेला आहे, पाय जोडलेले नाही आहेत. मागच्या भागाचा हा जो काष्टा आहे त्याच्या अशा पद्धतीने आपल्याला मिऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. याच्या बरोबर सेंटरवर ठेवून आपल्याला या ठिकाणी शिलाई सुद्धा मारायची आहे. तात्पुरतं या ठिकाणी मी टाचणी लावून घेते. साडीचा जो मागचा भाग आहे तो आपला आता तयार झालेला आहे. त्याला आता मी उलट करून घेते आणि साडीचा पुढचा भाग आता आपल्याला तयार करायचा आहे. आपण साडीचा कोचा तयार करण्यासाठी मिऱ्या करून घेतलेल्या होत्या. त्याला मिऱ्या करत असताना त्याचा जो सुरुवातीचा भाग होता एका मिरीचा त्या ठिकाणी मी जोडलेला नव्हता. कोच्याचा जो भाग आहे तो आपल्या डाव्या पायावर ठेवायचा आहे आणि त्याच्या वरच्या भागापासून खालपर्यंत आता आपल्याला हा पायाला जोडून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने याला सुद्धा मी पहिले टाचण्या लावून घेते आणि त्यानंतर हा जो भाग आहे तो असा खालपर्यंत जोडून घेते मशीनवर. तर या ठिकाणी कोचाला सुद्धा मी शिलाई मारून घेतली आहे. पुढच्या भागाचा जो सीट घेर आहे तो आता आपल्याला जोडायचा आहे. तो जोडण्याच्या अगोदर साडीचा जो पदर आहे, काष्टा आहे आणि कोचा आहे तो आतल्या बाजूने व्यवस्थित टाकून घ्यायचा आणि त्यानंतर दोन्ही पायाचा जो सीट घेराचा आकार आहे पुढचा व्यवस्थित एकावर एक ठेवायचा आणि एकमेकांना जोडून घ्यायचा.
सीटघेर जोडून झाल्यानंतर एका पायामधून मी पदर वर काढून घेतलेला आहे आणि दुसऱ्या पायामधून जो कोचा आहे तो काढून घेतलाय खाली. आता याच्या पायाचा जो खालचा भाग आहे यावर आपल्याला पूर्ण शिलाई मारून जोडून घ्यायचा आहे. या ठिकाणी शिलाई मारून झाल्यानंतर हा जो भाग आहे तो मी सरळ करून घेतला. च्या भागाचा हा जो कोचा आहे तो आता आपल्याला साडीचा जो सेंटर आहे, जे ज्या ठिकाणी आपण सीटघेराचा आकार जोडलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवायचा आहे. इथे एक शिलाई मारून ते जोडून घ्यायचं आहे. नंतर साडीचा जो लेस लावलेला खालचा भाग होता तो मी उचलला आणि या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने मिऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. कमरेकडची जी बाजू आहे त्या ठिकाणी आपल्याला ते ठेवायचं आहे आणि या ठिकाणी सुद्धा अशी सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. या ठिकाणी शिलाई मारून झाल्यानंतर आपली जी पेशवाई साडी आहे याचा कोचा सुद्धा तयार होणार आहे. तर अशा पद्धतीने साडीचा पुढचा भाग आणि अशा पद्धतीने साडीचा मागचा भाग आपला तयार झालेला आहे. मागचा भाग तयार झाल्यानंतर सुद्धा तुम्ही पाहू शकता खालच्या बाजूने पदर आलेला आहे आणि त्यावर अशा पद्धतीने काष्टा आलेला आहे. कमरेच्या वरच्या भागामध्ये आपल्याला दोन इंचाची या ठिकाणी पट्टी लावायची आहे. त्यासाठी इथे मी साडेचार इंच रुंदीची कापडाची पट्टी घेतली आहे. पूर्ण कमरेला पहिले जोडून घ्यायची आहे आणि त्यानंतर पट्टीचं जे दुसरं टोक आहे ते यावर अशा पद्धतीने ठेवून कमरेचा जो पट्टा आहे तो तयार करून घ्यायचा आहे. कमरेचा बेल्ट लावून झाल्यानंतर आपली जी पेशवाई नऊवारी साडी आहे ती या ठिकाणी तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.